माझं लग्न एका श्रीमंत कुटुंबात झालं होतं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी माझ्या सासऱ्याने मला आणि माझ्या नवऱ्याला हनीमूनसाठी दुबईला पाठवलं. माझा नवरा सध्या तरी हनीमूनला जाऊ इच्छित नव्हता, परंतु माझ्या सासऱ्याने आम्हा दोघांना जबरदस्तीने हनीमूनसाठी पाठवलं. माझे सासू सासरे आणि माझे दोन दीर वेगळ्या घरात राहत होते आणि मला आणि माझ्या नवऱ्याला लग्नामध्ये त्यांनी एक वेगळं घर दिलं होतं. माझ्या सासऱ्यांचं म्हणणं होतं की प्रत्येकाला स्वतःचं आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यामुळेच त्यांनी लग्नाच्या वेळेलाच माझ्या नवऱ्याला वेगळं केलं होतं. मी अगदी आनंदाने हवेत उड्या मारत होते, कारण की मी कधीही शहराच्या बाहेर देखील गेले नव्हते आणि नाही आम्ही इतके श्रीमंत होतो. हे तर नशिबाने माझं नातं या कुटुंबासोबत जोडलं गेलं होतं. मी लगेचच माझं सामान पॅक करायला सुरुवात केली. माझा नवरा इतका काही खुश नव्हता. त्याला व्यवसायाची काळजी वाटत होती, परंतु स्वतःच्या वडिलांसमोर तो जास्त काही बोलू शकत नव्हता, कारण की सर्व काही माझ्या सासऱ्यांचं होतं. त्यामुळेच तो माझ्यासोबत दुबईला निघाला. 15 दिवस पापण्या मिटताच निघून गेले. लग्नाच्या सुरुवातीचे दिवस असेच तर असतात, एकमेकांसोबत वेळेचं काही भानच राहत नाही. पण एक गोष्ट मात्र खूप विचित्र होती की माझ्या नवऱ्याचं वागणं माझ्यासोबत जरा वरवरचं होतं. मी जेव्हा कारण विचारलं तेव्हा तो हेच बोलायचा की माझ्या व्यवसायामध्ये खूप नुकसान होत आहे. परंतु ही गोष्ट मला समजत नव्हती, कारण की तिकडे माझे सासरे हे सर्व पाहण्यासाठी हजर होते. मग नवऱ्याला कोणत्या गोष्टीचं टेन्शन होतं? नेहमीच त्याला फोन यायचा तेव्हा तो खोलीतून बाहेर निघून जायचा. माझ्यासमोर फोनवर बोलायचा देखील नाही. अशाच प्रकारे 15 दिवस निघून गेले आणि आम्ही पुन्हा परतीचा प्रवास सुरू केला. माझं मन करत नव्हतं की इतक्या लवकर हे सुंदर क्षण संपून जावेत, परंतु परतीचं तिकीट देखील आधीच बुक केले गेले होते. आम्ही विमानात बसलो तेव्हा माझ्या नवऱ्याने थकल्यामुळे डोळे बंद केले. माहीत नाही तो कोणत्या विचारांमध्ये गुंग असायचा. मला तर असं वाटायचं की त्याचं लक्ष आणि मन फक्त ऑफिसमध्येच आहे. आताही त्याच्या चेहऱ्यावर खूपच चित्रविचित्र भाव होते. मी शांतपणे काही वेळ बसले होते की अचानक मला असं जाणवलं जणू काय कोणाची तरी नजर माझ्या शरीरावर आहे. मी नवीन नवीन होते. हातामध्ये बांगड्या, अंगावर थोडेसेच दागिने, पण सुंदर असे होते जे अगदीच मला साजेसे होते. मी लगेचच माझी ओढणी ठीक केली आणि इकडे तिकडे पाहिलं तेव्हा माझी नजर दूरवर बसलेल्या एका माणसावर गेली. त्याची नजर माझ्यावरच खिळलेली होती. तो मला फक्त पाहतच होता. मला खूपच भीती वाटू लागली. मी माझ्या नवऱ्याकडे पाहिलं, जो अजूनही डोळे बंद करून बसलेला होता. पहिल्यांदा मी विचार केला की माझ्या नवऱ्याला उठवून त्या माणसाबद्दल सांगावं, परंतु मग मला वाटलं माझा नवरा काय विचार करेल. अजूनही आमच्या लग्नाला जास्त दिवस झाले नव्हते, त्यामुळेच मला माझ्या नवऱ्याबद्दल इतकं काही ठाऊक नव्हतं. मला भीती होती की त्याने त्याच्यासोबत भांडण केलं तर. मी स्वतःच हा विचार करून नजर दुसरीकडे केली. मी माझं लक्ष त्याच्याकडून बाजूला केलं आणि मग स्वतः डोळे बंद केले. देवाचं नाव घेत राहिले. हळूहळू विमान लँड झालं आणि मी माझ्या नवऱ्याचा हात पकडून एअरपोर्टवरून बाहेर आले. घरी पोहोचल्यानंतर मी सुटकेचा निश्वास टाकला.
मी एका संस्कारित कुटुंबातली मुलगी होते आणि कोणत्याही परपुरुषाची अशी स्वतःवर नजर यामुळे मला खूप विचित्र वाटायचं. दुसऱ्या सकाळी माझ्या आईचा फोन आला. ती बोलू लागली, परत आली आहेस तर आम्हाला भेटायला देखील ये. तू तर सासरी जाऊन आम्हाला विसरूनच गेलीस. मी जी माझं सामान बॅगेतून काढत होते, आईचा तो नाराजीचा सूर ऐकून मी ते सामान तसंच ठेवलं आणि माझ्या नवऱ्याला म्हणाले, मला माझ्या आईकडे सोडून या. तो त्याच्या लॅपटॉपवर काहीतरी काम करत होता. माझं बोलणं ऐकताच लगेच उठून उभा राहिला आणि म्हणाला, चल मी तुला सोडून येतो. मी हैराण होते की त्याने एकदमच माझं बोलणं कसं काय ऐकलं. ठीक आहे, जाऊ दे, माझ्यासाठी तर ही गोष्ट आनंदाची होती. मी लगेचच तयार झाले आणि त्याच्यासोबत निघाले. परंतु जसं गाडीतून बाहेर निघाले तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. मी एक नजर माझ्या नवऱ्याकडे टाकली. त्याची नजर समोर रस्त्यावर होती. मी खिडकीतून दुसरी नजर त्या माणसावर टाकली जो माझा पाठलाग करत इथपर्यंत पोहोचला होता. तो माझ्याकडेच पाहत होता. माझा तर जीवच निघून चालला होता. मी विचार केला की माझ्या नवऱ्याला सांगावं की नाही सांगावं. त्याला असं काहीही सांगून मला त्याला टेन्शन द्यायचं नव्हतं. त्यामुळेच मी शांत झाले. माझ्या नवऱ्याने मला माझ्या आईच्या घरी सोडलं होतं आणि रात्री घेण्यासाठी येईल असं देखील सांगितलं. माझ्याजवळ पूर्ण दिवस होता. मी आईला मिठी मारली आणि तिच्यासोबत खूप चांगला वेळ घालवला. संध्याकाळी लहान बहिणीसोबत टेरेसवर गेले तेव्हा पुन्हा एकदा मला खूप मोठा धक्का बसला, कारण की तो माणूस माझ्या आईच्या घराच्या बाहेरच हजर होता आणि मला ही गोष्ट अगदी व्यवस्थित समजली होती की तो माझा पाठलाग करत आहे. माझे हातपाय थरथरू लागले. माहीत नाही त्याला काय पाहिजे होतं, का माझ्या मागे पडला होता. मी तर त्याला ओळखत देखील नव्हते. मी तर विमानातच त्याला पहिल्यांदा पाहिलं होतं. मी माझ्या लहान बहिणीकडे पाहिलं आणि तिचा हात पकडून खाली आले. माझं पूर्ण लक्ष त्या माणसावरच अडकलं होतं. मी माझ्या आईसोबत देखील व्यवस्थित बोलले नाही. आई बोलू लागली, श्रीमंताच्या घरामध्ये सून होऊन काय गेली आहेस तू, तर आमच्याशी नीट बोलत देखील नाहीस. मग बाबा बोलू लागले, अगं ती थकली असेल, इतका लांबचा प्रवास करून आली आहे. पूर्ण दिवस असाच निघून गेला. रात्री माझा नवरा मला घेण्यासाठी आला तेव्हा मी माझ्या घरी परत आले. घरामध्ये दाखल होताच मी मागे वळून पाहिलं तेव्हा तो माणूस तेव्हाही माझ्या मागे मागेच होता. मला समजत नव्हतं की मी काय करावं, हे सगळं कुणाला सांगावं. नवऱ्याला सांगण्याची माझ्यात हिंमत नव्हती. मी विचार केला की काही दिवस असेच घालून बघते, काय माहीत तो स्वतःच निघून जाईल. परंतु असं अजिबात झालं नाही. दुसऱ्याच दिवशी माझ्या सासूचा फोन आला. ती मला तिच्याजवळ बोलावू लागली. मी ड्रायव्हरसोबत घरातून निघाले. तो माणूस तेव्हाही माझ्या मागेच होता. सासूच्या घरी जाऊन देखील मला शांतता लाभली नाही. माझ्या सासऱ्याला माझी बेचैनी समजली होती. तेव्हा ते मला विचारू लागले, काही झालंय का गं सुनबाई? परंतु मी नकारार्थी मान हलवली. मग इकडतिकडच्या गप्पा गोष्टी झाल्या तेव्हा सासरे विचारू लागले, दुबईवरून काय काय सामान घेऊन आली आहेस तू? आणलेलं सामान बाहेर काढलंस की नाही? तेव्हा मी म्हणाले की मी अजूनही ती बॅग उघडली नाही. उघडणार होते तेव्हा आईने फोन करून बोलावलं आणि आज इथे आली. त्यांनी फक्त मान हलवली आणि बोलू लागले, काहीही टेन्शन असेल तर तुम्हाला सांगू शकतेस. त्यांचं बोलणं ऐकून मी जरा घाबरले होते. असं वाटलं जणू काय ते माझा चेहरा वाचत आहेत. मी ठीक आहे असं म्हणाले आणि त्यांच्यापासून नजर चोरली आणि मग असंच काही वेळ घालवून माझ्या घरी निघून आले.
रात्री बेचैनीमुळे मला झोप देखील येत नव्हती. मी फक्त कूस बदलत राहिले. झोपच लागत नव्हती म्हणून मी खिडकीजवळ आले. अर्ध्या रात्री खिडकीतून बाहेर पाहिलं तेव्हा तो माणूस तेव्हाही बाहेरच उभा होता. आता तर माझा जीवच निघून चालला होता. माहीत नाही तो का दिवसरात्र माझा पाठलाग करत होता. मी विचार करत होते की या प्रॉब्लेमवर काय उपाय काढू. इतक्यातच माझा नवरा उठला आणि माझ्याजवळ आला आणि बोलू लागला, तू इतक्या रात्री इथे का उभी आहेस? मी विचार केला की मी माझ्या नवऱ्याला सर्व काही सांगून टाकते. मला भीती देखील वाटत होती. आणि मग मी माझ्या नवऱ्याला फ्लाईटपासून ते आत्तापर्यंत जे काही घडलं सर्व काही सांगितलं. तेव्हा तो एकदमच रागावला आणि बोलू लागला, मला तर विश्वास आहे तूच काहीतरी असं तसं केलं असेल ज्यामुळे तो माणूस तुझा पाठलाग करत इथपर्यंत आला आहे आणि दिवस रात्र घराच्या बाहेर उभा आहे. नवऱ्याचं बोलणं ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकून गेली. माझी अडचण समजून घेण्याऐवजी, माझी मदत करण्याऐवजी तो मलाच दोषी मानत होता. मी नकारार्थी मान हलवली आणि माझ्या नवऱ्याला म्हणाले, असं काहीच नाही, तुम्ही काहीतरी चुकीचा विचार करताय. माझा नवरा अगदीच तिरस्काराचा हसू आणून बोलू लागला, मी तर बाबांना आधीच सांगितलं होतं की इतक्या गरीब घरातली मुलगी आपल्या घरात सून म्हणून आणण्याची काय गरज आहे. थोडासा पैसा काय बघेल, लगेच तिला वेड लागेल. आणि बघ, माझं बोलणं खरं ठरलं. तुला श्रीमंत नवरा मिळाला तर तू तुझ्या जुन्या याराला सोडून इथे आलीस आणि तो बिचारा वेड्यासारखा तुझ्या मागे आहे. तू तर आहेसच कॅरेक्टरलेस. मी तर तुला आधीपासूनच ओळखलं होतं. माझ्या नवऱ्याचे ते विचार ऐकून मी अगदी हक्का बक्का होऊन त्याला पाहू लागले. मला विश्वास बसला नाही की तो माझ्याबद्दल असा देखील कधी विचार करू शकतो. यामुळेच तो माझ्यासोबत असा वरचीवर वागत होता का? हे लग्न त्याच्या मर्जीविरुद्ध झालं होतं का? माझा नवरा माझ्यावर वाईट साईट आरोप करून जाऊन झोपला होता आणि मी डोक्याला हात लावून बसले. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे कोणतं संकट माझ्यावर आलं होतं? मी विचार देखील केला नव्हता की लग्नाच्या काही दिवसानंतरच मला माझ्या नवऱ्याचं असं रूप पाहायला मिळेल. जेव्हा मला काही समजत नव्हतं तेव्हा मी देवाची प्रार्थना करू लागले आणि देवाला बोलू लागले, देवा सर्व काही ठीक कर, इथे तर माझा संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. मी विचार देखील केला नव्हता की असं काही होईल. तो माणूस कोण होता, का माझ्या मागे पडला होता, मला माहीत नव्हतं. परंतु त्याच्यामुळे माझं आयुष्य आता नक्कीच उद्ध्वस्त होणार होतं. माझे आईवडील हा धक्का सहन करू शकत नव्हते. खूप मुश्किलीने माझं इतक्या चांगल्या ठिकाणी लग्न झालं होतं. मला काय माहीत की हे लग्न माझ्या सासूसासऱ्यांच्या मर्जीने झालं आहे आणि माझ्या नवऱ्याची अतुलची मर्जी यामध्ये अजिबातच सामील नाही. कमीत कमी अतुलच्या वागण्यावरून तरी असंच वाटत होतं, जणू काय तो या लग्नामुळे खुश नाही. सकाळी तो ऑफिससाठी निघून गेला. मी पूर्ण दिवस पाण्याचा थेंब देखील घेतला नाही. संध्याकाळी जेव्हा तो पुन्हा परत आला तेव्हा देखील तो काहीच बोलला नाही. स्वतःच माझं सगळं सामान उघडून माहीत नाही काय शोधत होता. मी हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला धक्के मारून हकलवून लावलं आणि बोलू लागला, दूर हो. माझं सर्व सामान त्याने अस्ताव्यस्त केलं होतं. तसं तर सगळं सामान अजूनही पॅक केलेलं होतं, कारण की त्यातलं काहीच सामान माझ्या गरजेचं नव्हतं. फक्त आईच्या घरी जाताना मी माझ्या बहिणीसाठी आणलेलं गिफ्ट घेऊन गेले होते, जे मी दुबईवरून तिच्यासाठी आणलं होतं.
सगळं सामान अस्ताव्यस्त केल्यानंतर माझा नवरा रागाने बाहेर आला. असं वाटत होतं जणू काय त्याला माझ्या चारित्र्यावर संशय आला आहे. तो काहीतरी अशी वस्तू शोधू इच्छित होता ज्यामार्फत तो मला त्याच्या आयुष्यातून कायमस्वरूपी काढून टाकेल. परंतु माझ्याजवळ अशी कोणतीच गोष्ट नव्हती. माझा कोणासोबत कसलाच संबंध नव्हता. मग खूप वेळानंतर माझा नवरा पुन्हा परत आला. त्याचा मूड तेव्हाही अजिबातच ठीक नव्हता. मी माझ्या खोलीच्या खिडकीतून त्याला पाहत होते. मी त्याला गाडीतून उतरून घरामध्ये येताना पाहिलं होतं. ज्या पद्धतीने अतुलने गाडीचा दरवाजा बंद केला होता, असं वाटत होतं जणू काय तो प्रत्येक गोष्टीला अगदी तोडून टाकेल. कदाचित मी नकळत काहीतरी असं केलं होतं ज्याचा परिणाम खूपच वाईट होणार होता. काही वेळ मी खोलीमध्येच वाट पाहिली, परंतु माझा नवरा वर खोलीत आलाच नाही. तो खाली हॉलमध्ये बसला होता. मी टेन्शनमध्येच खिडकीजवळ पोहोचले तेव्हा माझा जीव निघून गेला, कारण की तोच माणूस घरात येत होता. त्याला पाहताच माझ्या अंगावर काटा आला. त्याचा आमच्या घरामध्ये येण्याचा काय हेतू होता? नक्कीच तो इथे काहीतरी मोठं संकट निर्माण करायला आला होता. हाच विचार करून मी लगेचच माझ्या खोलीतून बाहेर निघाले आणि अगदी वेगानेच हॉलमध्ये आले. परंतु तेव्हापर्यंत तो माझ्या नवऱ्यासोबत काहीतरी बोलून मोकळा झाला होता आणि माझा नवरा रागाने त्याला पाहत होता. जशी माझ्या नवऱ्याची नजर माझ्यावर पडली, त्याने माझा हात पकडून मला जोरात खेचलं आणि त्या माणसाकडे ढकलत बोलू लागला, जा घेऊन जा या कॅरेक्टरलेस मुलीला, जिच्यामुळे तू इथपर्यंत आला आहेस ना. ही माझ्या कोणत्याच कामाची नाही. मला अशी चारित्र्यहीन बायको अजिबात नको. माझ्या नवऱ्याच्या तोंडून हे असं बोलणं ऐकून माझा जीव निघून गेला होता. मी म्हणाले, अतुल, देवासाठी असं बोलू नकोस. मी या माणसाला ओळखत देखील नाही. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, परंतु अतुलला माझ्यावर जरा देखील दया आली नाही. तो बोलू लागला, तुझा याच्यासोबत काहीतरी संबंध नक्कीच आहे, त्यामुळेच तर तो आपलं नाव घेऊन इथपर्यंत आला आहे. नाहीतर एखाद्या परक्या माणसामध्ये इतकी हिंमत कुठे असते की तो एखाद्या मुलीसाठी तिच्या नवऱ्यासोबत असं बिनधास्तपणे बोलेल. जा, चालती हो इथून त्याच्यासोबत. अतुलने मला घरातून बाहेर निघण्यासाठी मजबूर केलं होतं. अर्ध्या रात्री मला अतुलने धक्के मारून हकललं होतं. त्या माणसाने मला त्याच्या गाडीमध्ये ढकललं आणि गाडी चालू केली. मी रागातच त्याला म्हणाले, दरवाजा उघड आणि मला जाऊ देत. पण तो तर जणू काही बहिरा झाला होता. मला अजूनपर्यंत समजलं नव्हतं की तो कोण आहे आणि त्याला माझ्याकडून काय पाहिजे. माझ्या नवऱ्याने का माझ्यावर विश्वास ठेवला नाही आणि त्या अनोखी माणसाच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास का ठेवला? त्या माणसाने माहीत नाही माझ्या नवऱ्याला असं काय सांगितलं होतं की माझ्या नवऱ्याने अर्ध्या रात्रीच मला घरातून बाहेर हकललं होतं. मग त्याने मला रात्रीच्या अंधारातच एका वेड्यांच्या हॉस्पिटलच्या समोर उभं केलं. मला समजत नव्हतं की तो मला इथे का घेऊन आला आहे. तो मला ओढतच आतमध्ये घेऊन गेला. तिथे एक खोली होती ज्यामध्ये मंद प्रकाश चालू होता आणि त्या खोलीत नेऊन त्याने माझे हातपाय बांधले आणि मग त्यावेळेला माझा जीवच निघून गेला, जेव्हा त्याने एक शॉक देण्याची मशीन माझ्या शरीराला जोडली आणि एक हलकासा झटका मला दिला. माझं पूर्ण शरीर थरथर कापू लागलं. एका लहानशा झटक्याने माझा जीव निघून गेला होता. आता तो बोलू लागला, जर तू माझ्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर दिलं नाहीस तर मी तुझ्यासोबत यापेक्षा देखील वाईट करेन. आणि मग त्याने मला एक असा प्रश्न विचारला ज्याने मी अगदी हैराण झाले.
मी त्याला म्हणाले, मला काहीच माहीत नाही, तू कशाबद्दल बोलत आहेस? माझं बोलणं ऐकून त्याचा चेहरा रागाने लालबुंद झाला आणि तो बोलू लागला, तू खूपच धीट आहेस, परंतु लक्षात ठेव, आम्ही तुझ्याकडून खरं काय आहे हे काढून घेऊच. मी टेन्शनने त्याला म्हणाले, तू कशाबद्दल बोलतोस? तो बोलू लागला, दुबई एअरपोर्टवर तुझ्या बॅगमध्ये चुकून माझं सामान आलं होतं, मला ते सामान पाहिजे. मी त्याला सांगितलं की मी माझं सामान अजूनही उघडलं नाही, उलट माझं सामान तर माझ्या नवऱ्याने अगदी रागाने अस्ताव्यस्त केलं होतं, त्यामुळेच मला माहीत नाही की त्यामध्ये तुझं काही सामान होतं की नाही. हे ऐकून तो रागानेच बोलू लागला, तुझ्या नवऱ्याला देखील माझं सामान मिळालं नाही, नक्कीच ते सामान तूच कुठेतरी लपवून ठेवलं आहेस, जशी तू दिसतेस तशी अजिबात नाहीस. त्या माणसाच्या बोलण्यावर मी हैराण झाले. त्याला कसं माहीत होतं की माझ्या नवऱ्याला माझ्या सामानामध्ये काय भेटलं आहे आणि काय नाही? आणि जेव्हा हाच प्रश्न मी त्याला विचारला तेव्हा जे उत्तर त्याने मला दिलं ते ऐकून तर माझी हिंमतच संपली होती. तो बोलू लागला, मी पहिल्यांदा तर तुझ्या नवऱ्याकडून माझं सामान मागितलं होतं, परंतु त्याला ते सामान मिळालं नाही. त्याची प्रत्येक गोष्ट माझ्या समजण्यापलीकडची होती. पहिल्यांदा त्या माणसाचं माझा पाठलाग करणं, माझ्यावर नजर ठेवणं आणि आता हे बोलणं की माझ्या नवऱ्यासोबत त्याचं बोलणं झालं आहे. मी म्हणाले, तू मला जरा नीट सांग की तू कोण आहेस आणि तुला काय पाहिजे, कोणत्या सामानाबद्दल तू बोलत आहेस आणि माझ्या सामानामध्ये तुझं सामान कसं काय येऊ शकतं? तेव्हा तो सांगू लागला की तो कोण आहे आणि कोणत्या सामानाबद्दल बोलत आहे. सत्य इतकं भयानक होतं ज्याला ऐकून मला त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. कितीतरी वेळ मी त्या धक्क्यातच त्याला पाहत बसले. त्या माणसाने सांगितलं की तो माझ्या नवऱ्याचा चुलता आहे आणि तो आणि माझा नवरा मिळून दुबईवरून इथे बेकायदेशीरपणे हिरे आणण्याचं काम करायचे. जेव्हा माझा नवरा मला हनीमूनसाठी घेऊन गेला तेव्हा त्याने काही मौल्यवान हिरे यासाठीच घेतले होते आणि ते सामान माझ्या सामानामध्ये लपवून ठेवलं होतं, जेणेकरून जर पकडलो गेलो तर मीच पकडले जाणार. आणि ते दोघेही त्याच हिऱ्यांचा शोध घेत होते. ते करोडो रुपयांचे हिरे होते आणि ते हिरे सापडणं खूप महत्त्वाचं आहे. माझा नवरा माझ्यासमोर येऊ इच्छित नव्हता, कारण की तो नेहमीच अशा प्रकारे लग्न करून बायकोला बाहेर घेऊन जायचा. यामुळे तो स्वतःचा खरा चेहरा समोर आणू शकत नव्हता. मी माझ्या नवऱ्याची पहिली बायको नव्हते. त्याने आधी 3 लग्न केले होते आणि हे बेकायदेशीर काम केल्यानंतर त्याने त्या 3 बायकांना घटस्फोट देखील दिला होता. त्यामुळे त्याने आता माझा आधार घेतला होता. माझ्या सासऱ्याने जाणून बुजून गरीब घरातली मुलगी त्यांची सून केली होती, कारण की मी गरीब घरातली होती आणि जर पकडली गेली असते तर मला कोणीही वाचवायला आलं नसतं. खरं तर माझ्या सासऱ्यांचा हाच व्यवसाय होता. बाप बेटा मिळून हे बेकायदेशीर काम करत होते आणि लग्नाच्या नावाखाली माझा वापर करून मोहरा बनवून वापर करत होते. आता मला समजलं होतं की लग्नाच्या दुसऱ्या दिवशी माझ्या सासऱ्याने प्रेमाने माझ्या हातामध्ये हनीमूनचं तिकीट का दिलं होतं. खरं तर ते माझ्यामार्फत हिऱ्यांचं बेकायदेशीर काम करत होते, पण खरी गोष्ट तर ही होती की मला त्या हिऱ्यांबद्दल काहीच माहीत नव्हतं. मी तर कोणत्या सामानाला हात देखील लावला नव्हता. त्यामुळेच ते जिथे कुठे ठेवले गेले होते तिथून सापडायला पाहिजे होते. परंतु तो माणूस बोलत होता की आता ते हिरे तुझ्या सामानामध्ये नाहीत.
तो बोलू लागला, तुझ्या सामानामध्ये एक छोटासा सोनेरी रंगाचा डब्बा होता. त्याच्या आतमध्ये तुझ्या नवऱ्याने ते हिरे लपवले होते, परंतु आता तो डब्बा तुझ्या सामानात नाही. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण की तो डब्बा तर मी माझ्या बहिणीसाठी खरेदी केला होता. त्याच्या आतमध्ये घड्याळ होतं. मला काय माहीत होतं की माझ्या नवऱ्याने त्या घड्याळाच्या बॉक्सच्या मखमली कापडाखाली हिरा लपवला आहे. जेव्हा अतुलने सगळं शोधल्यानंतर देखील तो हिरे सापडला नाही, तेव्हा त्याने त्याच्या चुलत्याला सांगितलं की त्याने मला इथे घेऊन यावं आणि माझ्याकडून खरं काय आहे ते काढून घ्यावं. माझ्या घरातल्यांनी जर माझ्याबद्दल चौकशी केली असती तर मी एक कॅरेक्टरलेस मुलगी म्हणून त्यांच्यासमोर गेली असते. आता मला सगळं सत्य समजलं होतं, परंतु जर मी त्या माणसाला ही गोष्ट सांगितली असती तर मला विश्वास होता की त्याने मला तिथेच मारून तो निघून गेला असता. मी मला काहीच माहीत नसल्याचा आव आणला आणि हेच बोलू लागले की मला माहीत नाही तो हिरा कुठे आहे. आणि मग मी हे सांगून त्या माणसाच्या आतमध्ये संशय निर्माण केला की माझ्या नवऱ्याने तुला फसवलं तर नाही ना, कारण की माझा सामान तर माझ्या नवऱ्यानेच पाहिलं होतं. असंही होऊ शकतं की त्याला हिरा भेटला असेल आणि तो तुला तुझा हिस्सा देऊ इच्छित नसेल. माझं बोलणं ऐकून त्या माणसाच्या आतमध्ये खरंच संशय निर्माण झाला, कारण की त्याला देखील हेच वाटत होतं की मला काहीच माहीत नाही आणि खरं तर ही गोष्ट खरी देखील होती. मी त्याचा संशय वाढवण्यासाठी हे सर्व सांगितलं की माझा नवरा आणि सासरा फोनवर बोलत होते, ते दोघे एका हिराला विकण्याबद्दल बोलत होते. हे ऐकून त्या माणसाने रागानं मला पाहिलं आणि बोलू लागला, तू खरं बोलतेस? मी होकारार्थी मान हलवली. तेव्हा तो रागाने लाल झाला. मी त्याच्यापुढे हात जोडले आणि म्हणाले, मला जाऊ दे, माझा तर काहीच दोष नाही. आता तर तुझा भाऊ देखील मला स्वीकारणार नाही, तो मला घटस्फोट देईल. आम्ही गरीब लोक आहोत, कोणाला काहीही सांगणार नाही. त्याने नकारार्थी मान हलवली आणि बोलू लागला, मी इतकी मोठी रिस्क नाही घेऊ शकत. तुझा नवरा मला फसवेल याबद्दल मला आधीपासूनच संशय होता. मी त्या माणसाला म्हणाले, जर तू मला सोडलंस तर हे तुझ्यासाठी चांगलं असेल, कारण की माझे वडील पोलिसात तक्रार दाखल करतील, पोलीस नवऱ्याच्या घरी जातीलच आणि मग कदाचित यामध्ये तुझं नाव ते सांगू शकतात की मी तुमच्यासोबत पळून गेले. पोलीस तुझ्या मागे पडतील आणि मग खूप सारे प्रॉब्लेम्स निर्माण होतील. पण जर मी पुन्हा परत गेले तर माझ्या घरातले देखील शांत राहतील आणि ही गोष्ट बाहेर देखील जाणार नाही. तू तुझ्याप्रमाणे हिऱ्यांची शोध घे. तसं पाहायला गेलं तर माझा नवरा आतापर्यंत तो हिरा विकून बसला असेल. असं बोलून मी शांत बसले. तेव्हा तो विचारात पडला आणि मग काही विचार करत त्याने मला सोडलं. त्याने मला धमकी दिली की मी याबद्दल कोणाला काहीही सांगणार नाही आणि मी देखील वचन दिलं होतं. मी पुन्हा परत माझ्या माहेरी आले. माझे आई-वडील मला पाहून हैराण झाले होते. मग मी खूप विचार करून माझ्या वडिलांना सर्व काही सांगितलं, परंतु हे नाही सांगितलं की तो हिरा चुकून मी माझ्या लहान बहिणीला दिला आहे. माझे आई-वडील बोलू लागले, इतक्या वाईट लोकांसोबत संबंध न ठेवलेलेच चांगले. माझ्या वडिलांनी स्वतः माझ्या नवऱ्यासोबत बोलून आमचा घटस्फोट करून घेतला.
माझा नवरा हे ऐकून हक्काबक्का झाला की त्याच्या चुलत्याने मला सोडलं आहे. या गोष्टीला 4 दिवस झाले आणि मग मला समजलं की कोणीतरी माझ्या नवऱ्याची गोळी मारून हत्या केली आहे आणि माझ्या नवऱ्याच्या मृत्यूच्या धक्क्यामुळे सासऱ्याला हार्ट अटॅक आला आहे. मला माहीत होतं की हे काम कोणी केलं आहे, परंतु माझं शांत राहणं योग्य होतं. आणि जेव्हा पोलिसांनी चौकशी केली आणि समजलं की माझ्या नवऱ्याच्या चुलत भावानेच त्याला मारलं होतं. आता तो देखील जेलच्या मागे पोहोचला होता. सर्व आरोपींना त्यांची शिक्षा मिळाली होती. मी विचार देखील केला नव्हता की ते लोक एकमेकांना अशा प्रकारे मारतील. मी माझ्या बहिणीला विचारलं की ते घड्याळ कुठे आहे जे मी तुला गिफ्ट म्हणून दिलं होतं. तेव्हा तिने कपाटातून तो डबा घेऊन आली. बोलू लागली, ताई, माझ्या मैत्रिणीचं लग्न येणार आहे आणि हे घड्याळ मी तिथे लावून जाईन. मी लगेचच त्या घड्याळाच्या मागचं तो मखमली कागद बाजूला केला. तेव्हा माझ्या डोळ्यात एक चमक आली. तिथे हिरे चमकत होते. शांतपणे मी अगदी गुपचूप ते हिरे माझ्या मुठीत ठेवले. त्या हिऱ्यांचा खरा वारस कोण होता मला माहीत नाही, परंतु आता ते हिरे माझ्या जवळ होते. सध्या तरी मला शांत राहायचं होतं. त्या हिऱ्यांमुळे आमचं नशीब बदलू शकत होतं. परंतु मी ऐकलं होतं की अशा प्रकारचे हिरे असे खुलेआम विकले जात नाही. तुम्ही लोक मला सांगा, मी ठीक केलं की चुकीचं? कारण की जे काही माझ्यासोबत झालं होतं ते देखील योग्य नव्हतं. मग हे हिरे मी कसे देणार होते? कदाचित मीच या हिऱ्यांची खरी हकदार होते, कारण की जर मी पकडले गेले असते तर माहीत नाही मला किती मोठी शिक्षा मिळाली असती आणि माझे खरे आरोपी फरार असते. तुम्हाला काय वाटतंय की हे हिरे स्वतःकडे ठेवणं योग्य आहे की अयोग्य? मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.